नमस्कार मित्रांनो, तर बघा आम्ही चाललो होतो भंडारवाडीला आणि बाळूमामाच्या दर्शनासाठी चाललो होतो. आणि ते भंडारवाडी आहे नेकनूरच्या पुढे. मस्त असं बाळूमामाचं दर्शनासाठी चाललो होतो मंदिरात. तर हे बघा, खेडेगाव असल्यामुळे डोंगराळ भाग तर खूप छान वाटत होतं. हे वरतून रॉकेट पण चाललेलं होतं आणि डोंगराच्या कडेला हे बाळूमामाचं मंदिर होतं आणि तिथं रेंज पण नव्हती. आणि हे बघा, हे पूर्ण डोंगर भाग होता आणि वाळवंट आणि रोडच्या कडेला कोणी घोडे बांधले होते, कोणाची जनावरं होती, कोणाच्या शेळ्या होत्या. आणि रोडच्या कडेला असं म्हणजे शेतात आपल्या आपल्या घरं वगैरे बांधलेली होती. आणि वाटाच्या कडेला ज्यांचे शेत आहेत त्यांनी बघा हिरवगार असं पेरलेलं होतं. असं मस्त असं वाटत होतं. आणि आम्ही चाललो होतो बाळूमामाच्या दर्शनाला. पूर्ण व्हिडिओ बघा, स्कॅप करू नका. हे बघा, आता आम्ही आलो होतो मंदिराच्या जवळजवळ.
बघ किती भारी लागले.
आम्ही चाललो होतो पायाने, कारण जरासं असं खडकीच्या ह्याच्यात म्हणजे खाली होतं ते, पण खडकी रोड असल्यामुळं काय तिथं गाडी जात नव्हती, त्यामुळे आम्ही चाललो होतो पायी पायी.
कशाचा?
आणि पुढे गेल्यावर पूर्ण व्हिडिओ बघा, स्कॅप करू नका. आवडला तर लाईक करा आणि कोण कोण इथं आले होते नक्कीच कमेंट करायला विसरू नका. आणि खूप छान अनुभव आहे इथला. तर हे बघा, इथं तुम्हाला दिसत असेल एक खांबा आहे बाळूमामाचा. जर समजा काय असेल, कोणी काय केलं असेल तर जर असं फेरा जर मारला आपण 5 किंवा जास्त मारलं तर समजतं लवकर. तर फेरा जर मारला आणि जर काय असेल तर तो ओरडतो आणि हात सोडत नाही जास्त म्हणजे तिथून. तर हे बघा, असे ओरडतात, किती मस्त असं आहे बघा, ते बघू शकता. बाई अशी ओरडत होती आम्ही गेल्यानंतर आणि मी पण परत मारले फेरे, ते पण तुम्हाला मी दाखवते. मी 5च्या वर जास्त मारल्या होत्या. घरच्यांना मारा म्हणलं, त्यांनी नाही मारल्या आणि माझ्या मुलीनं पण नाही मारल्या. तर ती मुलगी, माझी मुलगी तर घाबरून गेली होती, त्यामुळे तिनं काय मारल्या नाही. त्या तिला म्हणलं तर अगोदर गेलो गेलो आम्ही दर्शन घेतलं, नारळ वगैरे घेतला, भंडारा घेतला आणि आधी पूर्णपणे दर्शन घेतलं. त्यानंतर प्रसाद पण असतो कंटिन्यू तिथं, खिरीचा प्रसाद, भात वरण असतं, म्हणजे जे असेल ते भाजी पण असते रोजचे.
चल चल कुकू काले मागून तर.
हे बघा, आम्ही नारळ घेतला. बघा किती मस्त असं. आणि इथं महाराजाचं दर्शन घ्यायचं असेल तर बारी लावावं लागते. आणि मी पहिल्यांदाच बघते की असं महाराजासोबत जर असं बोलायचं असेल, आपल्या काय मनातली इच्छा असेल, काही सांगायचं जर असेल, बोलायचं असेल तर 200 रुपयाची पावती फाडावं लागते. तर मी पहिल्यांदा ऐकते, नाहीतर बोलायला चान्सच नाही आहे तिथं महाराजाला. असं बारी लावावं लागते ज्यांना पावती ज्यांनी फाडली त्यांना, ज्यांना नाही त्यांना नुसतं दर्शन घ्यायचं, बघायचं आणि जायचं काम आहे तिथं. तर मी पहिल्यांदा बघते की पैसे देऊन ही असं आहे म्हणून. आतापर्यंत कुठं आहे का असं मनाने लोक आपल्या आपल्या मर्जीनं देवाला दान करतात, असं नाही की, पण इथं पैसे दिल्याशिवाय काहीच नाही. तर हे बघा, अशा बायका ही चालल्या होत्या, कोण ओरडत होतं, कोण पुढे बघा आता एक मुलगा पण आहे तर असं ओरडत होता तो. तर हे बघा, अशा बायाला बाया झाली की लगेच माणसं जात, माणसं झाली म्हणजे जसं जाईल तसं बाया माणसं मिसळतात, माणसात बाया मिसळतात, ज्यांना असेल त्यांना असेल. मी पण गेले होते. तर हे बघा, आणि तिथं मेन गोष्ट म्हणजे काय आहे, रेंज येत नाही कसलीच. पैसे आणि कॅश घेऊन जावं लागते तरच त्यांचा नंबर पण लागू शकतो. कारण असं आपण म्हणतात की ज्यांना माहीत नाही, आता आम्हाला पण माहीत नव्हतं, आम्ही पहिल्यांदा गेलो तर आम्ही पण नाही दर्शन वगैरे केलं, प्रसाद प्रसाद वापस आलो.
हे बघा, हे बायका कशा करतात बघू शकता तुम्ही. आणि ज्यांना ज्यांना बाळूमामाचा अनुभव आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. खूप छान आहे असं आहे इथं.
ते आता उघडलं होतं का माणूस, ते म्हणलं बघितलं पण सगळं बाहेर झाले पावती पडले.
ज्यांनी कोण कोण आलेलं आहे त्यांनी कमेंट करून सांगा. ज्यांनी आले नसेल त्यांनी लवकरात लवकर या. तर हे बघा, या असं आहे तिथं. बघा, ती भंडारा जो लाल मुलगा ड्रेसवरचा टाकतोय ती सुद्धा परत परत कसा ओरडलेला आहे तुम्हाला मी दाखवते. ह्यांचं झाल्यानंतर ह्यांच्याच अंगावर भंडारा टाकला, तसं विचारतोय नेमकं काय आहे, कोण पाहिजे म्हणून. म्हणजे असं कोण आहे की तिच्या अंगात आता आपल्याला तर काही समजत नाही, दिसतं त्यांना माहिती असतं. तरी बघा, आणि असे काठीनं पण मारत होते त्यांना. आणि तुम्ही पुढे व्हिडिओ बघा, हो का त्या माणसाच्या हातात तुम्हाला काठी पण दिसत असेल. तिला असं म्हणजे विचारतात की कोण आहेस तू, म्हणजे तिच्या अंगात काय असेल ते. हे बघा, तिला आणखीन डबल फेऱ्या मारायला लावलेल्या आहेत त्या जास्त. का तर काय असेल, जोपर्यंत ते नाव तोंडातून सांगत नाही तोपर्यंत त्यांना असं फिरवलेलं जातं. तर ही बाई बघा, तुम्ही सांगते, आम्ही गेल्यापासून घरी येईपर्यंत ती हालतच नव्हती तिथून. तिथं जायचे दर्शन करायचे वापस यायचे, तिथं जायचे दर्शन करायचे वापस यायचे. जास्त माणसं आली का तिला बाजूला काढायचे, मंदिरापासून सोडायचे, नंतर आणखीन आणायची तिला गुढी नसले की.
हे त्याला ते हे खाऊ घातले मम्मी.
आणि एकदम असं डोंगराच्या पोटाला आहे मंदिर, त्यामुळं रेंज वगैरे काहीच नाही तिथं. तर तुम्हाला सांगायचं विसरले, ज्यांना कोणी गेलेलं असेल, अगर जायचं असेल, नवीन असेल तर त्यांनी काय करा की पैसे कॅश घेऊन <laughs> गेलेलं बरं. कारण फोनपे आपण म्हणतो जाऊ दे आहेत फोनपेला, नंतर फोनपे करता येते, पण फोनपे वगैरे काहीच चालत नाही, डायरेक्ट सिम कार्ड बंद असतात. त्यामुळं आपल्या आपल्या ह्यांना जायचं. तरी बघू शकता. हे बघा, आता मी चालले होते, म्हणलं आता ह्यांचं झालं. आता तुम्ही बघू शकता ते लाल मुलगा, लाल ड्रेसवाला मुलगा आहे तो पहिल्यांदा त्या दोन लेडीज होत्या त्यांच्या अंगावर भंडारा टाकत होता. आता तोच हे करतोय, कसा करतोय बघू शकता तुम्ही. ज्यांना अनुभव आहे ते त्यांनाच माहिती आहे नेमकं काय असतं ते, आपल्या काय माहीत नाही एवढं. तरी बघा तोच मला कसं करतोय, असं ओरडत होता मरणाचा. हे बघा, नंतर असं भंडारा वगैरे अंगावरती टाकतात, तोंडात घालतात.
किती फास्ट जायलंय बघ. अल्बम मध्ये आलंच.
आणि भरपूर लोकांना असा अनुभव आलेला आहे की बाळूमामाचा, त्यामुळं ज्यांना अनुभव येतो तो म्हणजे माणूस तिथं पब्लिक असती म्हणजे असतीच. आणि भरपूर लोक असं रविवार, अमावस्या, पौर्णिमाला आणि रविवार, गुरुवार असं वार असते त्यांचे, वाराला येतात. आणि सकाळी 11 वाजता आरती असती. 11 आरती झाल्यानंतर मग दिवसभर काही नाही चालूच असतं त्यांचं बघणं वगैरे. हे बघा कसं हे झालं, तो आपटला.
पडला माणूस, ड्रायव्हर झाले माणूस. तुझा हा फेना.
नको.
तुला फेकत नाही ना, असलं फेकत नाही ना. जा.
नको.
काय करत नाही माझ, जा ना.
तू जा ना.
चक्कर आले का?
चांगला पाच घ्यायचे आपल्या जास्त, पण जास्त धर घेतलं का काही जर असं जर धरतंय वाटतं.
किती घेतलेत तू?
मी तर दोनच घ्यायचं जाऊ घ्यायचं काय त्याला.